नमस्कार मित्रांनो, एका मित्राने मला दैनिक भास्करचं हे कात्रण पाठवलं आणि विचारलं की डॉक्टर साहेब, ब्रिटनमध्ये खरंच असे दहा हजार आयुर्वेदिक डॉक्टरांची भरती होणार आहे का आणि आयुर्वेद तिथे म्हणजे अप्रूव्ह झालं आहे का स्वास्थ्य योजना में? आणि या बातमीमध्ये दिलं आहे की इथे आता अंग्रेज़ों ने आयुर्वेद चिकित्सा पद्धति को उनको भा गई है और राष्ट्रीय स्वास्थ्य योजना एन एच एस में आयुर्वेद को शामिल करने के लिए तयारी की गई है आणि मग डॉक्टरांचे जॉब होणार आहेत. तर असं तसं आणि बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत त्यांनी. तर याचा सोर्स जो आहे तो पण मला मिळाला. नंतर मी आमच्या एक फ्रेंड आहेत लंडनमध्ये, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्या, परंतु त्या रिसर्चमध्ये आहेत, आयुर्वेदिक रिसर्च त्या युनिव्हर्सिटीसोबत करतात आणि अगदी सायंटिफिक एव्हिडन्स बेस त्यांचा ॲटिट्यूड आहे. त्यांच्याशी पण माझं आणि काही आयुर्वेदचे प्रॅक्टिशनर आहेत लंडनमध्ये मित्र माझे, त्यांच्याशी झालं चर्चा थोडक्यात. तर त्या सगळ्यांनी मग या हे कुठनं आलं ते सांगितलं आणि या एक कॉन्फरन्स आयुर्वेदिक सपोर्टर्स डॉक्टर्सची चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबरला झाली आणि या कॉन्फरन्समध्ये कॉन्फरन्समध्ये इथले भारतातले जे लोक आहेत, जे आयुर्वेदा वगैरेशी संबंधित आहेत, यांनी ही कॉन्फरन्स केली आणि त्याच्यात एन एच एसच्या प्रॅक्टिसेसमध्ये, म्हणजे इथली जी आरोग्य व्यवस्था आहे नॅशनल हेल्थ सर्व्हिस, इथे आयुर्वेदला ॲलोपॅथीसोबत इंटिग्रेट करता येईल का, म्हणजे आयुर्वेदमधल्या ज्या एव्हिडन्स असलेल्या ज्या काही थेरपीज आहेत त्या कशा आपल्याला इथे जास्तीत जास्त लोकांना उपलब्ध करून देता येतील एन एच एसमार्फत, याच्यावर या भारतीय वंशाच्या लोकांनी चर्चा केली. याच्या पलीकडे त्या कॉन्फरन्समध्ये फारसं काही झालं नाही, परंतु ही कॉन्फरन्सचं जे रिपोर्टिंग जे झालं भारतामध्ये ते अशा पद्धतीने झालं की तिथे एक अशी कॉन्फरन्स झाली आणि तिच्यामध्ये असा निर्णय घेतला गेला की आता आयुर्वेद हे नॅशनल हेल्थ सर्व्हिसमध्ये सामील झालं आहे आणि आता दहा हजार डॉक्टर इथे भरती होणार आहेत वगैरे वगैरे. तर हे काही सत्यावर आधारित नाही. आयुर्वेद किंवा चायनीज मेडिसिन किंवा हर्बल मेडिसिन किंवा याला complementary and alternative medicine CAM असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये हे सगळं येतं, yoga, tai chi, herbal, Chinese medicine वगैरे वगैरे. तर याच्या याचा ज्या ज्या गोष्टींना एव्हिडन्स असतो त्या त्या गोष्टी रिसर्चमध्ये प्रूव्ह झालेल्या असतील, त्याचा एव्हिडन्स असेल तर त्या वेस्टर्न मेडिसिनमध्ये, मॉडर्न मेडिसिनमध्ये इन्क्लूड केल्या जातात. आणि काही गोष्टी आहेत याच्यामध्ये की ज्या आहेत म्हणजे त्यांची एव्हिडन्स असल्यामुळे त्या इन्क्लूड केलेल्या आहेत एन एच एसमध्ये देखील. परंतु आयुर्वेदिक ही थेरपी इथे गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध नाही. होमिओपॅथी देखील उपलब्ध नाही. होमिओपॅथी तर आता हे सायन्सच नाही अशा प्रकारचा वेस्टमध्ये एक हे झालेला आहे. आणि आयुर्वेद, हर्बल मेडिसिन हे याला खूप रिस्पेक्ट आहे वेस्टमध्ये, परंतु त्यातल्या ज्या एव्हिडन्स जसा जसा येतो तशा गोष्टी इकडे मार्केटमध्ये येतात आणि तिकडे त्या उपचार देखील त्याचा दिला जातो. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मसाजेस असतील, ऑइल्स असतील, काही आयुर्वेदिक मेडिसिन्स असतील, या येतात मार्केटमध्ये. योग जो आहे, योगचे जे एक्झरसाईज आहेत, जसं तायची, स्विमिंगसारखं योगला देखील काही काही गोष्टींमध्ये एव्हिडन्स असतो, तरी ते मोठ्या प्रमाणावर योग करतात लोक वेस्टर्न कंट्रीजमध्ये. परंतु आयुर्वेद ही ब्रांच म्हणून एन एच नॅशनल हेल्थ सर्व्हिसमध्ये इन्क्लूड होते का, तर नाही, याचा काहीही संबंध नाही. ह्या खूप हेल्थकेअर सिस्टीम ज्या असतात ह्या प्रचंड स्ट्रिक्ट सायंटिफिक अप्रोचने चालतात. आपल्यासारखं नाही की एक आयुष डिपार्टमेंट काढलं आणि त्याच्यामध्ये भरमसाठ काहीतरी आपला निधी द्यायचा आणि मग ते काहीतरी प्रमोट करतात त्या गोळ्या आणि औषधं आणि हे असं असं इकडे चालत नाही. प्रत्येक गोष्टीला मग ती ॲलोपॅथी जरी असली तरी त्याला एव्हिडन्सशिवाय ती कुठेच इंट्रोड्यूस केली जात नाही. त्यामुळे ही बातमी खोटी आहे की ब्रिटन को आयुर्वेद भाया और वो एन एच एस में इंक्लूड करने के लिए वो तयार आहे, असं नाही आहे. आणि दहा हजार आयुर्वेदिक डॉक्टर भरती होणार आहेत का, तर नाही, ही देखील खोटी बातमी आहे. छोट्या मोठ्या ज्या संस्था असतात की जिथे आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर्सची गरज असते, तर तिथे इंडिव्हिज्युअल लोक आयुर्वेदाचे तिकडे त्यांना जॉब मिळतात आणि ते लोक येतात देखील. परंतु एन एच एसमध्ये अशी काही आयुर्वेदची, होमिओपॅथीची कुठलीही प्रोव्हिजन नाही. त्यामुळे ह्या अशा प्रकारच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका, इतरांना देखील सांगा. याचा अर्थ आयुर्वेदिक मेडिसिन हे वेस्टमध्ये चालत नाही किंवा ते चांगलं नाही असा अजिबात नाही. मला फक्त ही बातमी चुकीची आहे, हिच्यातून गैरसमज कोणाचा होऊ नये या हे क्लिअर करायचं आहे. आणि याच्यावरून अजून एक मी जे कोविड काळात नेहमी म्हणत होतो की आयुर्वेद मेडिसिन्स ज्या आहेत याच्यावर जर रिसर्च केला, आता long Covid syndrome, chronic fatigue वगैरे यासारख्या ज्या गोष्टी खूप प्रिव्हॅलंट आहेत वेस्टर्न कंट्रीजमध्ये, याच्यावर जर रिसर्च केला गेला आणि याच्यातनं काही जर एव्हिडन्स निर्माण झाला तर याच्यात प्रचंड आयुर्वेदला ब्रेक थ्रू मिळू शकतो. परंतु अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे गुड क्वालिटी एव्हिडन्स जमा होईल अशा प्रकारचा रिसर्च कोणी करत नाही. केवळ फक्त हे पुस्तकांमध्ये दिलं आहे आणि अशा दाव्यांवर कोणतरी काढतो, एखादा बाबा येतो, काहीतरी लॉन्च करतो, मग एखाद्या हिरोला घेतात ते आणि तो हिरो मग त्याच्यावर जाहिरात करतो आणि हे ऑइल आणि ते मलम आणि अशा प्रकारचं सगळं चालतं आपल्याकडे. प्रॉपर एव्हिडन्स ज्याला आहे अशा प्रकारचे रिसर्च स्टडी जर पब्लिश झाले इंटरनॅशनली, भारतातल्या भारतात दोन चार जर्नल्समध्ये पब्लिश होऊन त्याचा काही फारसा नोंद घेतली जात नाही, त्या एव्हिडन्सला तेवढं हे पण नसतं, इम्पॉ सिग्निफिकन्स पण नसतं. इंटरनॅशनल जर्नल्समध्ये गुड क्वालिटी स्टडीजचा एव्हिडन्स पब्लिश झाला पाहिजे.
आणि मग ते सगळीकडे ते ॲक्सेप्ट होईल आणि त्याला खूप स्कोप आहे. हे ॲक्च्युली केलं पाहिजे आपल्याकडे आयुर्वेदिक ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा हे गव्हर्नमेंटने आयुष नावाचं जे सुरू केलेलं आहे प्रोजेक्ट, त्याच्या मार्फत करत काही नाही, ते नुसतं नावाला तिथे एक मंत्रिपद द्यायचं आणि एक सेक्रेटरीट काढून द्यायचं. त्याच्यापेक्षा त्यांनी हे असलं काहीतरी प्रोडक्टिव्ह काम केलं पाहिजे असं मला वाटतं. Hope this is useful. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.